पार्टीमधून प्रवेश होणार ते अविनाश दादा शिर्के, मधुकर दादा शिर्के, अनंत दादा चव्हाण, जयंतजी युवकांचे प्रदेशचे उपाध्यक्ष जयंतजी देशमुख, पंचायत समिती जिल्हा परिषद वॉर्डचे अध्यक्ष, पंचायत समिती वॉर्डचे अध्यक्ष सुरेशजी शिर्के, कुमारजी दिसले, सचिनजी कर्णूक, बंडूदादा तोडे, खालापूर आदिवासी सेलचे अध्यक्ष परशुराम दादा नरोडा, अयाजभाई पंडितदादा शेळके, सुभाषजी मिसाल, प्रमोदजी खडे, अनिलदादा पाटील, सुभाष देशमुख, आदिवासी सेलचे अध्यक्ष अर्जुनदादा निरगुडा, लक्ष्मणजी उघडे, व्यासपीठावर उपस्थित असले कालाकर दादा, मधुकरजी घारे, मंगलजी ऐनकर, सर्वच व्यासपीठावरील प्रमुख मान्यवर, तानाजीदादा रुपे, खऱ्या अर्थाने ज्यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अर्जुन पावगडे, ज्यांचा आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होणार आहे ते आमचे अविनाश शिर्के, दीपकजी घरे, खानपे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच आनंददादा देशमुख, दीपकजी शिर्के, अशोकजी देशमुख आणि रामदासजी ठाकरे. त्याच पद्धतीने खालापूर तालुक्यामधील जामरुक ग्रामपंचायतीमधील जामरुक ठाकूरवाडीमधील सर्व प्रमुख कार्यकर्ते, उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारे सर्वच प्रमुख मान्यवर, सर्वांनी आपापलं भाषण केली. मी सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज ज्यांचा जाहीर प्रवेश होणार आहे त्यांचं मनापासून स्वागत करतो. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये चांगल्या पद्धतीची वागणूक दिली जाईल. त्यांच्या प्रत्येक अडचणीच्या काळात, सुखात दुःखात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांच्या सोबत असेल असा आपल्याला सर्वांना शब्द देतो. भाईंनी सांगितल्याप्रमाणे खानपे ग्रामपंचायतीमधील कार्यकर्ते आज विविध पक्षामधून आपल्या पक्षामध्ये येत आहेत, मनापासून आनंद होतोय. परंतु अविनाश दादा सुद्धा 10 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्येच होते. अनिल दादा तर मूळचेच राष्ट्रवादीचे आहेत. बाकी सर्व रामदास दादा असेल, दीपक शेठ असेल, दीपक शेट्टी असेल, अशोकदादा देशमुख असतील, हे सर्व मंडळी आपल्यावर पक्षावर प्रेम करणारी मंडळी होती. अनेक दिवस ग्रामपंचायतीचं राजकारण असू द्या, पंचायत समितीचं असू द्या, जिल्हा परिषदचं असू द्या, परंतु आमच्यामध्ये अण्णा आपण कधी मतभेद केले नाही. आपल्या आपल्या सगळ्या पुढे हो सर, आपल्या आपल्यात कधी मतभेद झालं नाही. अशा पद्धतीने आपण खेडीमेडीच्या राजकारणामध्ये खानपे ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा मी राजकारण करत होतो. अविनाश दादांना मी विधानसभेच्या अगोदर सुद्धा त्यांना भेटलो होतो. त्यांनी सांगितलं, भाऊ मी शिवसेनेमध्ये प्रामाणिकपणे काम करतोय. मी अनेक वेळा त्यांच्याशी संपर्क साधण्याचं काम केलं, परंतु मला त्यांचा एक अभिमान आहे, त्यांनी ज्या पक्षात काम करत होते त्या पक्षात ते प्रामाणिकपणे काम करत होते. मी त्यांना अनेक वेळा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये निष्ठेने काम केलं. पण जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली नंतर अविनाश दादाचं माझं पुन्हा एकदा बोलणं झालं. आमचं दोघांचं ठरलं आपण एकदा बसू. बसल्यानंतर अविनाश दादांनी सांगितलं तर माझ्या जीवनामध्ये माझी सर्वात मोठी चुकी झाली आणि आम्ही चुकीच्या माणसाचं काम केलं. मी अविनाश दादांना सांगितलं, कदाचित तुम्ही आमच्या बरोबर असते, तुमच्या बरोबरचे सगळे सहकारी आपल्या बरोबर असते, तर भाईंनी सांगितल्या पद्धतीने कदाचित या मतदारसंघामध्ये काहीतरी बदल घडलेला दिसला असता. परंतु अविनाश दादाच्या त्या भावनिक बोलण्यावरून मला असं जाणवलं का काम करून अविनाश दादांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांनी त्यांची चूक कबूल केली आणि त्यांना झालेला पश्चाताप त्यांनी सांगितला. ते ऐकून खरंच मनाला मला सुद्धा दुःख झाल्यासारखं झालं. परंतु अविनाश दादा मला वाटतंय आमच्या आप्पांच्या बरोबर चव्हाण अण्णा असेल, मधु अण्णा असेल, या टीम मधला पूर्वी काम करणारा, त्यामध्ये सांगशीमध्ये आपल्याकडे तीनच कार्यकर्ते महत्वाचे काम करत होते, त्यामध्ये चव्हाण अण्णा, मधु अण्णा आणि अविनाश दादा, बरोबर आहे ना? अशाच पद्धतीने बंडू आपलं काम होतं. बंडू दादा शाखा पक्षाचे होते, पण हे तिघे जण आप्पांच्या टायमापासून काम करत होते. मधल्या काळामध्ये काही आपल्या आपल्या समज गैरसमजून ते 10-15 वर्षापूर्वी दुसऱ्या गटामध्ये गेले, परंतु त्याच ठिकाणी सुद्धा त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं, चांगल्या पद्धतीने काम केलं. आज तुम्ही सर्वांनी सांगितलं, ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना आपले हे सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, मधुभाऊ असेल, बट्टूशेठ असेल, जगदीश असेल, कैलास असेल, मनू असेल, हे सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील. त्या कार्यकर्त्याने त्या ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना कधीही कुठल्या कार्यकर्त्याला, विरोधी कार्यकर्त्याला दीपक शेठ कधी दुखावलं नाही, सर्वांना सामावून घेण्याचं काम केलं. त्यामध्ये आमचे रवी मामा लांबणे असतील, या अनेक कार्यकर्त्यांनी त्यांचे मार्गदर्शक आमचे अर्जुन भाऊ असेल, चव्हाण अण्णा असतील, मधु अण्णा असतील, या अनेक कार्यकर्त्यांनी काम करत असताना सर्वांना सामावून घेऊन एकत्र ठेवण्याचं काम केलं. 10-15 वर्षापासून ग्रामपंचायत जरी आपल्यात असेल तरी आज खऱ्या अर्थाने यांच्या प्रवेशामुळे, तुमच्या प्रवेशामुळे जो आनंद मला आज झालाय तो ग्रामपंचायत जिंकून सुद्धा झाला नसता, इतका आनंद आज मला आपल्या येण्याने झालाय. मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, कुमार सुद्धा त्या पंचायत समिती जिल्हा परिषद वॉर्डमध्ये चांगलं काम करतोय, सर्वांना सामावून घेऊन सर्वांना एकत्रित करून छोटे मोठे पक्षप्रवेश करण्याचं काम करत असतो. अनेक प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक महिन्याला कुमारच्या मतदारसंघामधला छोटा मोठा प्रवेश होत असतो आणि प्रवेश होत असताना आपली पक्ष संघटना मजबूत होते. ज्या पद्धतीने कर्जत तालुक्यामध्ये आपण आघाडी घेऊन खालापूरमध्ये एंट्री केली, त्यानंतर अगदी बीड जामनूरचा जो पट्टा आहे त्या पट्ट्यात सुद्धा आपल्याला आयुषभाई चांगल्या पद्धतीचा हाल असेल, सगळ्या परिसरामध्ये आपल्याला आघाडी मिळाली. आणि आपण सर्वांनीच निवडणूक हरलो हे आपण आता सोडून दिलेला विषय आहे, परंतु आपण निवडणूक हरल्यानंतर सुद्धा एकही दिवस गप्प न बसता रोजच पक्षाचं काम सातत्यपूर्वक चालू ठेवणं आणि पक्षामध्ये नवीन नवीन कार्यकर्त्यांचा पक्षामध्ये प्रवेश करून घेणं हा आपला एक कलमी कार्यक्रम आपण आजपर्यंत चालू ठेवलेला आहे. आपण अनेक वेळा बघितलंय, अनेकांनी विधानसभेच्या निवडणुका लढल्या असतील, विधानसभेची निवडणूक झाली का अनेक वेळा एक कोणतरी हारतो, एक कोणतरी जिंकतो, परंतु तो जिंकतो तो अगदी दणदपटीत बाहेर येतो आणि जो हारतो तो अगदी 3-4 वर्ष गायब होतो. परंतु आपल्या बाबतीतला अपवाद असा आहे, जरी कुणी दंड थोपटला असतील तरी आपण जशास तसं उत्तर देण्यासाठी दुसऱ्या दिवसापासून तयार आहेत आणि प्रत्येक वेळी काम करत आहोत, आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आपल्याला राजकारणामध्ये चुकीचं काम करायचं नाही, आपल्याला कुठल्याही माणसाचा अपमान होईल असं काम करायचं नाही. आपल्याला सातत्यपूर्ण आपल्याला प्रत्येक नवीन नवीन माणसाला आपल्यामध्ये कशा पद्धतीने आकर्षित करता येईल. आपण सर्वांनी जर ठरवलं, मगाशी मधुभाऊच्या भाषणामध्ये मी नीट ऐकत होतो, त्यांनी सांगितलं खानपे ग्रामपंचायतीमध्ये कार्यकर्ते आले म्हणजे आपला पक्ष मजबूत झाला असं नाही, पण जर सर्वांनीच जर असा निश्चय केला तर आपल्या तालुक्यामधील, आपल्या मतदारसंघामधील प्रत्येकाचे नातेवाईक असतात, प्रत्येकाचे मित्र असतात. या मंडळीला सुद्धा आपण काही काळासाठी काही सर्वांना समजावून आपल्या पक्षाची भूमिका सांगून आपल्या पक्षाचं ध्येय धोरण सांगून आपला पक्ष मजबूत होण्यासाठी सर्वांनीच एक खारीचा वाटा म्हणून म्हणायला हरकत नाही. सर्वांनी जर अशी मदत केली तर आपला पक्ष नक्कीच अजून मजबूत होईल. पुढच्या काळामध्ये येणारी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नवीन नवीन बस ये ना, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, या सर्व निवडणुका आपल्याला जिंकण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला कामाला लागायचं आहे. येणाऱ्या निवडणुका विधानसभा अजून मला वाटतं 4 वर्ष बाकी आहेत दीपक, पण त्याच्या आधी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, त्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतील, त्या जिंकण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने सर्वांना ताकदीने काम करावं लागणार आहे. सगळ्यांनी एकमताने एकत्रित होऊन येणारी पंचायत समितीची निवडणूक असू दे, जिल्हा परिषदची निवडणूक असू दे, भाईंनी सांगितलं या वॉर्डमध्ये, दीपक शेठच्या वॉर्डमध्ये अनेक कार्यकर्ते आहेत, भाईच्या वॉर्डमध्ये एक कार्यकर्ते आहेत, पण मी अजून उलट सांगेन तर आपल्याला फक्त आणि फक्त कुठला उमेदवार न बघता आपल्याला फक्त कुमार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं घड्याळ बघायचं आहे आणि घड्याळाचं काम करायचं आहे. यासाठी आपल्याला उमेदवार म्हणजे आपला घड्याळ असेल हे सर्वांनी डोळ्यासमोर ठेवून आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. तर येणारी जिल्हा परिषदच्या निवडणुका आपल्याला या तालुक्यामधल्या 6च्या 6 जिल्हा परिषद आपल्याला कशा जिंकता येतील, पंचायत 12च्या 12 पंचायत समितीचे सदस्य कसे आपल्याला निवडून आणता येतील, कर्जत नगरपालिका असेल, माथेरान नगरपंचायत असेल, खोपोली नगर परिषद असेल, खालापूर असेल, या कशा आपल्याला जिंकता येतील, यासाठी सुद्धा आपण सर्वांनी प्रामुख्याने काम करणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे आणि आपण मला एक आत्मविश्वास आहे का ह्या निवडणुका आपण 100% जिंकण्यासाठी आपण सर्वांनी अगदी कटिबद्ध आहोतच. आपण पहिल्या दिवसापासून कामाला लागलो. मी आपल्या प्रत्येक वेळी माझ्या प्रत्येक भाषणात सांगत असतो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी कुठेतरी गाफील राहिलो असेल, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्याकडे काहीतरी चुका झाल्या असतील, परंतु पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये अशी कुठलीही चूक होणार नाही की ती माझ्या कार्यकर्त्याला भोगायला लागेल, अशी कुठली चूक होणार नाही. त्या निवडणुका जिंकण्यासाठी आपण एकदम प्रामुख्याने काम करावं लागेल. अतिशय आपण सर्वांनी खालापूर तालुका असू दे, कर्जत तालुका असू दे, या दोन्ही तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना प्रत्येक वेळी कुमार विश्वासात घेऊन, प्रत्येकाला वेळ देऊन, त्यांचे अडीअडचणी सोडवून, त्यांच्या सुखदुःखात जाऊन, त्यांच्या काही गोष्टी असतील ते समजावून घेऊन ते आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम आपल्या नेते मंडळींनी केलं पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी प्रामुख्याने काम करणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या सर्वांचे नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो ते आदरणीय महाराष्ट्र राज्याचे प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांना भारत भूषण पुरस्कार लंडनमध्ये मिळाला, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यांचा सुद्धा आपल्याला कर्जत तालुक्यामध्ये रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने कर्जतमध्ये आपल्याला त्यांचा एक महासत्कार आयोजित करायचा आहे. मला वाटतं तारीख आपली अगदी 1-2 दिवसात फायनल होईलच, जास्तीत जास्त 21 तारीख असेल. 21 तारखेला पोलीस ग्राउंडवर मोठ्या संख्येने आपल्याला त्यांचा सत्कार करायचा आहे. त्या कार्यक्रमासाठी आपल्या पक्षाचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, प्रफुल्लजी पटेल साहेब असतील, छगनजी भुजबळ साहेब असतील, अशोक मुश्रीफ साहेब असतील, आदिती तटकरे असतील, धनंजय मुंडे असतील, सुनील अण्णा शेळके असतील, हे सर्व नेते मंडळी साहेबांच्या सत्कारासाठी उपस्थित राहणार आहेत. यासाठी कर्जत आणि खालापूरला आपल्याला प्रामुख्याने ताकद लावावी लागणार आहे. आणि हा कार्यक्रम मला वाटतं आपण मागे अजितदादांचा जो संवाद मेळावा घेतला होता त्याच्याही पेक्षा दुपटीने काही मोठा करायला लागेल. अशा पद्धतीने आपण सर्वांनी आजच आपली माझं काल साहेबांबरोबर बोलणं झालं, मी दीपक शेठला सकाळीच सांगितलं होतं की आज सर्व येतील, आपण सर्वांशी चर्चा करून 21 तारीखच आपल्याला फायनल करायची आहे. यासाठी आपण सर्वांनीच कामाला लागणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा माझ्या पक्षामध्ये, आपल्या पक्षामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये रामदासजी आपण सर्वांनीच अगदी माझ्यावर विश्वास ठेवला आहे, आपल्या पक्षावर विश्वास ठेवला आहे, त्या विश्वासाला कधीही तडा जाणार नाही. तुमचा मान सन्मान राखला जाईल, तुम्हाला चांगल्या पद्धतीचं काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली जाईल. आपल्याला ज्या ज्या ठिकाणी काम करण्याची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तुमची पूर्ण केली जाईल. अशा पद्धतीने आपण काम करू. येणारी ग्रामपंचायती असतील त्या ग्रामपंचायती सुद्धा अविनाशदादा आपण सर्वांना विश्वासात घेऊन चांगल्या पद्धतीने यांना जसं आपण पहिलं काम करत होतो त्यापेक्षाही चांगलं काम आपण करू असं मला आत्मविश्वास आहे. आणि मला असं वाटत नाही की खानपे ग्रामपंचायतीमध्ये मला बघण्याची आवश्यकता लागेल, तर तुम्ही सर्व असाल. याआधी आपली ग्रामपंचायत चांगल्या मताने, मला वाटतं मागच्या वेळी ग्रामपंचायत आपली माझी मिसेस सरपंच पदासाठी उभी होती, आपण ते 1100 मतांनी निवडून आली आणि जो आपल्या विरुद्ध उभा होता त्याला 850 मतं पडली, पण जितक्या मताने आपली मताने सीट आपली लागली होती तेवढी मतही त्यांना पडली नव्हती. अशा लोकांनी फक्त वातावरण खराब करायचं दीपक शेठ आणि आपला गावगावामध्ये वाद लावून द्यायचे, परंतु आपण सर्वांनी आजपर्यंत अगदी गुन्हा गोविंदाने आपण सर्वांनी या परिसरामध्ये काम केले. त्यामध्ये कोंदुडा ग्रामपंचायत असेल, बीड ग्रामपंचायत असेल, पळसदरी ग्रामपंचायत असेल, पळसदरीचा ग्रामपंचायत सुद्धा निवडणूक साहेब आता विषय संपलेला आहे, कारण की आता जयेंद्र देशमुखजी असतील, रविदादा असेल, तुम्ही असाल, सूर्यदादा असतील, पूजाताई असतील, ही सर्व मंडळी आता एकत्रित झाली, त्यामुळे तिथलाही विषय संपलेला आहे. अशोक शेट्टी तो एक विषय मांडला, तोही पुढच्या काळामध्ये आपण सर्वांच्या विचाराने कसं आपल्याला पुढे जाता येईल ते आपण <laughs> सगळ्यांनी आपण चांगलं काम करू. आणि कुमारजी, आपण जामरुकच्या माझ्या आदिवासी बांधवांचा सुद्धा आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश होतोय. मी आपल्या जांभरूणच्या सुद्धा सगळ्या कार्यकर्त्यांना सांगेन, जितूदादा हे आमचे बरोबर आहेत, जितूदादांनी सुद्धा माझ्या वेळेस चांगलं अगदी ताकद लावून काम केलं होतं. जितूदादा, तुम्ही काही घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला जी जी ताकद लागेल ती तुमच्या ग्रामपंचायत असेल, तुमची पंचायत समिती असेल, तुम्हाला सगळी ताकद पक्षाच्या माध्यमातून दिली जाईल. तुम्ही अजिबात अजिबात थोडं वाकडं सुद्धा जाण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला कोणाला आवाज देण्याची गरज नाही. हा Sudhakar Ghare तुमच्या भावासारखा, मुलासारखा तुमच्या सोबत असेल असा तुम्हाला सर्वांना शब्द देतो. आपण सर्वांनीच आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये येण्याचा जो निर्णय घेतला त्यांचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि अगदी कमी वेळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच प्रमुख कार्यकर्ते आजच्या या छोट्याशा कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्यांचंही मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.